हाय हॅलो मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा. माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. माझ्याच म्हणजे Priyanka Jadhav या चॅनलवर स्वागत आहे तुमचं सर्वांचं. प्रजय बघा त्याच्या आई बाबाबरोबर गार्डनला गेला आहे. तर त्याचे आई बाबा दीदीसोबत मस्त फिरायला गेला आहे गार्डनमध्ये तो. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, पूर्ण व्हिडिओ बघा. खूप छान गार्डन आहे. व्हिडिओची मजा घ्या, सर्वांनी सपोर्ट करा आणि व्हिडिओ कसा आला आहे तो पण सांगा. तर पुढे व्हिडिओ पूर्णपणे बघा.
ए दोघींच्या
अरे बाबा पागल
ओरड त्यांना.
या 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 या.
ए ते कसं वाटलं बाबू? मस्त वाटलं. कर जोरात कर बाबू.
ये ये ये, दीदी आली, दीदी आली, ये.
घाबरला तो.
हो ना, इथं नाही ना का? वर जावं.
खेळायला खेळायला म्हणजे प्रजयला.
ए, इथून वर जा, इथून वर जा. तो गेला तिकडे, तिकडे गेला.
अरे काय
जा तू जा. जा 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 जा. काय ग मम्मी?
वरतून प्रसाद दिला मला.
ये प्रजय, ये ये ये. दिवीजा, इथून ये, इथून बघ, इथून ऑरेंज मधून ये. काकू पुढे ये पुढे.
ये ये ये. ये ये ये, दीदी आली, दीदी आली, ये. जा जा, तिकडनं जा, तिकडनं जा. ओ हो, खतरनाक आहे एकदम. देवी झाली.